आपण ड्रग फ्री महाराष्ट्र ही मोहीम महाराष्ट्रामध्ये राबवतोय. ड्रग फ्री इंडियाची मोहीम देशाच्या गृहमंत्र्यांच्या नेतृत्वात देशामध्ये राबवली जाते आणि ड्रग्सच्या संदर्भात कुठेतरी झिरो टॉलरन्स असला पाहिजे. हे अंमली पदार्थ आमच्या समाजाला आणि विशेषतः तरुणाईला उद्ध्वस्त करण्याचं काम करतायत. जे काम बंदुकीच्या गोळ्या करू शकत नाही, जे काम मिसाईल करू शकत नाही, ते काम अंमली पदार्थ करू शकतात. इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ते उद्ध्वस्त करण्याचं काम चाललंय आणि म्हणून कुठेतरी एकत्रितपणे त्याच्या विरुद्ध लढाई लढली गेली पाहिजे. या संदर्भात झिरो टॉलरन्स ही भूमिका असली पाहिजे, अशा प्रकारची सूचना ही ज्यावेळेस आपली क्राईम कॉन्फरन्स झाली होती त्यावेळेस मी दिली होती आणि मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रातल्या विविध युनिटने ते अत्यंत गांभीर्याने घेतलंय. पुण्यात जी कारवाई झाली त्यातनं खरं म्हणजे आपले सर्वांचे डोळे उघडले पाहिजे. अशा प्रकारचा साठा हा जर एंड युजर पर्यंत पोहोचला असता तर किती घरं या साठ्याने उद्ध्वस्त केले असते याचा विचार आपल्याला खरं म्हणजे या ठिकाणी करावा लागेल. आणि अलीकडच्या काळामध्ये MD सारखे जे अंमली पदार्थ आहेत, ज्या प्रकारे पूर्वी घरोघरी ऊसापासनं गूळ बनायचा, तशा पद्धतीनं अक्षरशः कारखाने टाकून MD बनवायचा प्रयत्न हा या ठिकाणी चाललाय, हे आपल्या या माध्यमातून लक्षात येत आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही बॅन्ड केमिकल्स आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीनं मागवायचे आणि त्यातनं अशा प्रकारचे अंमली पदार्थ बनवायचे, हे कार्य मोठ्या प्रमाणात होताना दिसतं. आणि याच्यामध्ये जी पैशाची देवाणघेवाण आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की त्यातून लालसेपोटी, लालचापोटी मोठ्या प्रमाणात हे काम होताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच ही जी कारवाई झाली आहे ही अत्यंत महत्वाची आहे. ज्या संपूर्ण टीमने ही कारवाई केली त्यांचा आपण त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे.
पोलीस आयुक्त यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगलं काम हे झालं आहे आणि त्यांनी.